महाराष्ट्राला आंबेडकरी चळवळीचा एक मोठा इतिहास लाभलाय. त्यामध्ये एक नाव बदलापूर शहरात अगदी आदराने घेतले जाते, ते म्हणजे चलो बुद्ध की ओरचे संस्थापक वाय. आर. लोंढे यांचे. वाय. आर. लोंढे व सोबतच आत्माराम कांबळे यांचा वाढदिवस हा सामाजिक वारसा जपत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ साजरा करण्यात आला. यावेळी वाय. आर. लोंढे लिखित आंबेडकरी कवितांच्या पुस्तकाचे अनावरण हे त्यांचे पुत्र युवा उद्योजक रोहित लोंढे यांनी जणू काही सदिच्छा भेट देत साजरा केला. विचारांचे टॉनिक असे या पुस्तकाचे नाव असून त्याचे अनावरण हे दादाभाऊ अभंग, संस्थापक निर्णायक एल्गार, भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण व संवर्धन समितीचे अध्यक्ष दादाभाऊ अभंग यांच्या हस्ते झाले. पुस्तकाचे मुखपृष्ठ हे राजेश शिंदे यांनी केले असून याला मुलाचे मार्गदर्शन दीक्षा तलवारे, जयश्री लोंढे, रोहित लोंढे व डॉक्टर सत्यजित लोंढे यांच्या मुख्य सहकार्याने झाले. या कार्यक्रमाला उपस्थित बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष निलेश एल्वे, वंचित बहुजन आघाडीचे ग्रामीण अध्यक्ष दिलीप पवार, भंते महेंद्र बोधी, प्राजक्ता एल्वे व चलो बुद्ध की ओर टीमचे आयोजक तसेच इतर मान्यवर व मित्रपरिवार उपस्थित होते. यावेळी केक कापत लोंढे व कांबळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मान्यवरांशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
वाढदिवस समाजभूषणाचा, वाढदिवस एका पॅन्थरचा. खरं तर प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर वाय. आर. लोंढे यांचा वाढदिवस तसेच सोबतच कांबळे सर यांचा वाढदिवस जो आहे तो एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती पुतळ्याजवळ साजरा करण्यात आलेला आहे. आणि याच दिनानिमित्ताचं आपण पाहिलं तर एक विशेष पुस्तक म्हणजेच विचारांचे टॉनिक हे त्यांच्या मुलांतर्फे देखील या ठिकाणी प्रकाशन करण्यात आलेलं आहे. एक आगळी वेगळी संकल्पना घेऊन खरं तर हा वाढदिवस जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. यावेळेस जर आपण पाहिलं तर विविध मान्यवर या सोहळ्याला, या वाढदिवस सोहळ्याला आपल्याला उपस्थित पाहायला मिळत आहेत. सर्वप्रथम आपण लोंढे सरांकडून जाणून घेऊयात. सर, वाढदिवसाच्या शुभेच्छा. एक आगळा वेगळा वाढदिवस या ठिकाणी साजरा झालाय. काय भावना असते जेव्हा वाढदिवसानिमित्त पुस्तक प्रकाशन प्रामुख्याने होतं, कारण बाबासाहेबांनी म्हटलं होतं वाचाल तरच वाचाल. आणि एकंदरीत आज या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
माझा हा वाढदिवस आहे, तो वाढदिवस हे निमित्त मात्र आहे. मी माझं संपूर्ण आयुष्य समाजाला वाहून घेण्यामध्ये झालेलं आहे. हा वाढदिवस मी जसं समाजातील जे लोक मी एकत्रित केलेले आहेत त्यांचं गॅदरिंग, त्यांचं स्नेहसंमेलन या असं मी समजतोय. आणि त्या ह्या वाढदिवसाच्या माध्यमातून विचाराची देवाणघेवाण होईल आणि त्या चळवळीला पोषक वातावरण कसं पोषक वातावरण कसं निर्माण होईल या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
काय भावना असते जेव्हा कार्यकर्ते असतील, मित्रपरिवार असतील या ठिकाणी येऊन जेव्हा प्रेम देतात तेव्हा एक भावना काय असते?
खूप अफाट प्रेम आहे त्यांचं. आणि जवळजवळ मला ते या ठिकाणी त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. मला जवळजवळ 40 वर्षापूर्वी त्यांनी मला नेऊन ठेवलेलं आहे. ज्या सिद्धार्थ विहार हॉस्टेलमध्ये माझं चळवळ माझी घडली, माझ्या अंगामध्ये जे चळवळीचं भूत शिरलं ते सिद्धार्थ विहार जे बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी त्यांचा तो नकाशा आर्किटेक्ट बाबासाहेब आंबेडकरांनी करून ठेवलं, परंतु दुर्दैवाने त्यांनी ते निर्मिती त्यांच्याकडून होऊ शकली नाही. त्या अगोदर त्यांचं महापरिनिर्वाण झालं. परंतु येणाऱ्या नंतर त्या सोसायटीने त्या ठिकाणी सिद्धार्थ विहार हॉस्टेल हे निर्माण केलं. ग्रामीण भागातून जे विद्यार्थी येत होते त्यांना इथे राहण्याची सोय नव्हती, त्या ठिकाणी आम्ही राहिलो. त्या ठिकाणी ब्लॅक पॅन्थरच्या धर्तीवरती या ठिकाणी अन्याय अत्याचाराने 72-73 साली फार जोर धरलेला होता आणि ब्लॅक पॅन्थर नावाचे साऊथ आफ्रिकेमध्ये फार मोठी चळवळ त्या ठिकाणी उभारलेली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी नामदेव ढसाळ असतील, या ठिकाणी जवी पवार असतील, या ठिकाणी दादाभाऊ अभंग त्याचे साक्षीदार आहेत, लेखक आहेत, साहित्यिक आहेत आणि त्याच्यामध्ये त्या लिखाणामध्ये त्यांनी फार मोठं लिखाण निर्माण केलेलं आहे. आणि इथल्या त्यावेळच्या तरुणांना राजाभाऊ ढाले असतील, जवी पवार असतील, नामदेव ढसाळ असतील, त्यांना वाटलं की या ठिकाणी पण एक झंझावात पॅन्थरचा या ठिकाणी निर्माण व्हावा आणि ब्लॅक काढला आणि त्या ठिकाणी दलित केला आणि दलित पॅन्थर या ठिकाणी निर्माण झाली आणि दलित पॅन्थरचा जो झंझावत होता त्या ठिकाणी अन्याय अत्याचार जवळजवळ मित्र म्हणतो त्या 70% त्या ठिकाणी अन्याय अत्याचार पॅन्थरच्या डरकाळीला फोडून या ठिकाणी गप्प झालेले आहेत.
नक्कीच. खरं तर अनेक मान्यवर आहेत, आपण प्रत्येकाच्या बाईट जाणून घेऊयात. आपल्यासोबत बहुजन मुक्ती पार्टीचे नेते असणार आहेत निलेश सर, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, एक मोठा आंबेडकरी वारसा आहे या महाराष्ट्राला आणि त्यातच जर पाहिलं तर लोंढे यांचं कार्य अतिशय महत्वपूर्ण मानलं जातं. आजच्या या वाढदिवसानिमित्त आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
माणूस कसा किती जगला त्यापेक्षा कसा जगला ह्याला जास्त महत्वाचं आहे. आणि बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं की विचारांचा अग्नी अखंड ठेवत ठेवा, विचार परिवर्तन के बगैर कोई परिवर्तन संभव नाही. म्हणून जर विचार परिवर्तन करायचं असेल तर निश्चितपणे आपल्या जीवन संघर्षातून बाबासाहेबांनी जे आपल्याला संदेश दिलेले आहेत आणि ज्या पद्धतीने आपल्याला आदेश दिले त्या आदेशाचं पालन करणं प्रत्येक भीम सैनिकाचं कर्तव्य आहे. आणि त्या अनुषंगाने लोंढे साहेब हे कसं आहे म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की बोले तसे चाले तशी वंदावे पावले. आणि लोंढे काका हे जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या पुनर्जीवनासाठी हे सातत्याने प्रयत्नशील आहेत आणि म्हणून आम्ही आदर करतो. कसं मी मागे पण म्हटलेलं आहे की आदर किंवा सन्मान हा मागून मिळत नसतो, तो कमवावा लागतो. आणि लोंढे काकांचा जो आदर भावना आमच्या मनामध्ये आहे ते एक वडिलांसारखी आणि एक भीमसैनिक जो एक आदर्श भीमसैनिक असतो त्या पद्धतीने मला खूप खूप अभिमान वाटतो अशा लोकांसाठी जीवाची बाजी लावून काम करण्यासाठी, कारण अशा लोकांकडून आम्ही शिकलोय. आमचे वरिष्ठ मंडळी आहेत ज्यांनी या चळवळीला सर्व काही दिलेलं आहे. अगदी लोकांनी आपल्या कुटुंबातील महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र देऊन पण ही चळवळ वाढवण्यासाठी काम केलेलं आहे. नेत्यांनी गद्दारी केली ते मान्य आहे, परंतु कार्यकर्त्यांनी ही चळवळ जिवंत ठेवलेली आहे, त्यापैकी लोंढे काका आहे आणि मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. मी शेवटी एवढंच म्हणेन, की विचारांचा अग्नी तेवत ठेवण्यासाठी ही जी काय आज त्यांच्या कुटुंबाने एक त्यांना सरप्राईज दिलेलं आहे, हे खूपच जास्त अतिशय जास्त महत्वपूर्ण आहे. आणि या कवितांच्या माध्यमातून जसं ढसाळांचं खूप म्हणजे नामदेव ढसाळांनी पण चळवळीमध्ये आपल्या कवितांच्या माध्यमातून, विद्रोही कवितांच्या माध्यमातून क्रांती घडवून आणली, तसंच लोंढे काकांचं या ठिकाणी योगदान लाभलेलं आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये बदलापूरमध्ये पण क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या क्रांतीमध्ये लोंढे काकांबरोबर आम्ही तेवढं ताकदीने खांद्याला खांदा लावून काम करू आणि बदलापूरमध्ये चळवळ मजबूत करू.
नक्कीच.
आजच्या दिनानिमित्त मी अशीच त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना उदंड आयुष्य मिळावं. मी बामसेफ आणि सर्व भारत मुक्ती मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी आणि सर्व आमच्या बामसेफ परिवाराच्या वतीने त्यांना, माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य मिळावं आणि त्यांच्यासारखे भीम सैनिक पॅन्थर हे सतत जिवंत राहून आणि आपल्या चळवळीला ताकद देत राहावं, आमच्यासारख्या तरुणांना मार्गदर्शन करत राहावं, एवढीच माझी शुभेच्छा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करेल आणि त्याच पावलावरती पाऊल आपण पाहिलं की चलो बुद्ध की ओरच्या वतीने आपल्याला दर गुरुवारी बुद्ध वंदनाचा एक सामूहिक कार्यक्रम पाहायला मिळतो. आपल्यासोबत भंते असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भंते, काय सांगाल, आज तुम्ही देखील या ठिकाणी शुभ आशीर्वाद दिलेत, काय एकंदरीत माहिती द्याल?
तर लोंढे साहेबाचा आणि माझा चलो बुद्ध की ओर या कार्यक्रमामध्ये प्रथमतः भेट झाली आणि मला खरोखर इतका एक आनंद वाटला की खरोखर धम्म हा आचरणावर अवलंबून आहे. बरेचसे लोक असे आहेत की नावाला धम्म पाळतात, परंतु धम्म आचारो परमो धम्म बोले तसा चाले त्याची वंदावी पावले या उक्तीप्रमाणे खरोखर लोंढे साहेबांचे जे कार्य आहे त्यांच्या कार्याने खऱ्या अर्थाने मी भारावून गेलो. त्यांनी 2 वेळा मला घरी पण बोलवलं आणि घरातलं वातावरण पाहिलं तर विहाराच्याही काही कमी नव्हतं. आणि खरंच म्हणजे जसे घरात आहे तसे बाहेर आहे, जसे बाहेर आहे तसेच घरात आहे. काही लोकांचं आत एक असतं बाहेर एक असतं, परंतु त्यांच्या जीवनामध्ये खरोखर खऱ्या अर्थाने त्यांनी धम्म हा आचरणात आणलेला आहे. आणि त्यांनी जे चलो बुद्ध की ओर याच्यामध्ये आमची प्रथम भेट झाली आणि तेव्हापासून मी त्यांच्या सहवासात आलो. खरं म्हणजे भौतिक सुखाचे वारसदार होण्यापेक्षा प्रत्येकाने धम्माचे वारसदार होणं हे गरजेचं आहे. आजच्या दिनी मी हाच संदेश देऊ इच्छितो, कारण प्रत्येक जणाचं दाखवण्याचं रूप वेगळं आहे आणि करण्याचं वेगळं आहे. आत एक असतं बाहेर एक असतं, परंतु मला त्यांच्यामध्ये सामाजिक क्रांती करत असताना त्यांची धार्मिक पण क्रांती त्याच पद्धतीचे आणि प्रत्येकाने खऱ्या अर्थाने धार्मिक क्रांतीमध्ये सहभाग घेऊन आज वातावरण काय चाललेलं आहे, आपण काय करतो आहोत, डॉक्टर बाबासाहेबांची चळवळ खऱ्या अर्थाने तथागत भगवान बुद्धाचे विचारच खऱ्या अर्थाने तथागत भगवान बुद्धाचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच आपल्याला खऱ्या अर्थाने तारू शकतात. म्हणून सर्वांनी त्या विचारांचा वारसा पुढे घेऊन जाणं गरजेचे. त्यांच्या मुलाने सुंदर असे विचाराचे टॉनिक आज पुस्तक लिहून त्यांच्या वडिलांच्या कविता त्यांच्या जे त्यांनी फक्त आज खऱ्या अर्थाने त्या कवितेचं प्रकाशन केलं. खरोखर ते विचाराचं टॉनिक आपणही घेऊन आपणही आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करा अशा पद्धतीचे त्यांना शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
नक्कीच.
त्याचबरोबर कांबळे साहेबांचा पण आज वाढदिवस आहे, दोघांनाही भरभरून शुभेच्छा.
येस सर,
नमो बुद्धाय, जय भीम.
नक्कीच. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ साहित्यिक तसेच ज्येष्ठ पत्रकार, ज्यांचं भीमा कोरेगाव जो लढाई होती त्यावरती एक गाढा असा अभ्यास आहे आणि त्यांनी एक यशस्वी अशी जी कामगिरी देखील केली. आपल्यासोबत स्वतः अभंग सर असणार आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी उपस्थित दर्शवले. सर, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात, एकंदरीत काय सांगाल या दिनानिमित्त?
वाय. आर. लोंढे हे पॅन्थर चळवळीचे पहिल्यापासून कार्यकर्ते आहेत आणि शासकीय नोकरीत असून सुद्धा त्यांनी व्यवस्थेच्या विरोधात भिडण्याचं काम केलं. आंबेडकरी चळवळीवर ज्या घडलेल्या घटना आहेत त्या घटनेच्या माध्यमातून त्यांनी याच्यामध्ये ज्या कविता लिहिलेल्या आहेत आणि त्या कवितेचं संपादन त्यांचे चिरंजीव रोहित लोंढे यांनी करून आज हे प्रकाशन माझ्या हस्ते केले आहे. आणि आश्चर्याची बाब म्हणजे वाय. आर. लोंढे यांना माहित पण नाही की रोहितने ह्या कविता बनवलेल्या आहेत आणि ते आज प्रकाशित करीत आहेत. आयुष्यामध्ये तुम्ही सत्ता, संपत्ती, पैसा खूप कमवाल, पण आंबेडकरी चळवळीचा जो विचार आहे आणि विचारांनी आता निलेशने सांगितलं की पैसेवाले भरपूर असतात, पण विचारावर चालणारी माणूस तो गरीब असला तरी पण तो चळवळीत काम करत असला तो मोठा श्रीमंत असतो. आणि वाय. आर. लोंढे यांनी ही श्रीमंती कमावलेली आहे. आज त्यांनी चलो बुद्ध की ओर मध्ये प्रत्येक गुरुवारी इथे ते बुद्धवंदना घेत आहेत आणि भीमा कोरेगावच्या जी जयस्तंभ आहे त्याचं अतिक्रमण आहे त्या न्यायालयीन लढाईमध्ये मला वाटतं पहिल्या दिवसापासून ते माझ्यासोबत आहेत आणि म्हणून मी कितीही कुठे बिझी असलो तरी त्यांनी जेव्हा मला बोलवते 24 आवर्स कधीही मी तिथे हजर असतो. लोकांना असं वाटत असेल पण लोंढ्यांचं पहिल्यापासून या चळवळीमध्ये योगदान आहे आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये चेंबूरच्या लालडोंगरमध्ये राहून आंबेडकरी चळवळीत त्यांनी आता मोठं काम केलं आहे. त्यांची मुलं सुद्धा त्यांच्याच विचाराच्या माध्यमातून त्यांचे सून सुद्धा कवी कवयित्री आहेत आणि कुटुंब एक भंतेंनी सांगितल्याप्रमाणे जसं बाहेर आहे तसं आतमध्ये आहे, जसं आत आहे तसं बाहेर आहे. कारण लोकांचे खायचे दात वेगळे असतात, दाखवायचे दात वेगळे असतात. म्हणजे बाहेर हॉलमध्ये बुद्ध असतो आणि किचनमध्ये देव असतो, पण लोंढेच्या घरामध्ये किचनमध्ये बुद्ध आहे आणि हॉलमध्ये बुद्ध आहे आणि बाहेरही बुद्ध आहेत, असं हे कुटुंब आहे. मी वाय. आर. लोंढे यांना, त्यांच्या कुटुंबांना, तसेच आमचे कांबळे साहेब त्यांचं कुटुंब आहे, त्या दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
नक्की. सर, आज पुस्तक प्रदर्शन झालं, परंतु एक मोठा ऐतिहासिक वारसा आहे चळवळीचा, तो म्हणजे नामदेव ढसाळ. नुकताच चित्रपट येतोय हल्ला बोल नावाचा नामदेव ढसाळवरती, परंतु सेन्सर बोर्ड असं म्हणतंय की हु is Namdev Dhasal. त्यांना काय सांगाल की एक मोठा कवी, साहित्यिक, परंतु सेन्सर बोर्डला माहितीच नाही?
नाही, नामदेव ढसाळ हा व्यवस्थेच्या विरोधात त्यांच्या व्यवस्थेच्या छाताडावर नाचणारा त्या व्यवस्थेचा बाप म्हणजे नामदेव ढसाळ.
आणि ही व्यवस्था त्याने तोडून टाकली, फोडून टाकली. त्याचा द्वेष आहे, राग आहे. त्यांना नामदेव ढसाळ त्यांचा बाप आहे हे त्यांना माहीत असून त्यांचा बाप ते विसरलेले आहेत. नामदेव ढसाळ हा भारतातच नाही तर जगाच्या बाहेर गेलेला आहेत. जगाच्या 37 भाषांमध्ये त्यांच्या कवितेचं भाषांतर झालेलं आहे. त्यामुळे कोण नामदेव ढसाळ कोण म्हटले त्यांना माहीत आहे. त्याच्या विरोधात आता महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये जन आंदोलन होत आहे. नामदेव ढसाळ हा मी कोण आहे तर नामदेव ढसाळ हा व्यवस्था, विषमतावादी व्यवस्थेचा बाप आहे.
एकंदरीतच जर आपण पाहिलं तर या वाढदिवसानिमित्त आगळ्या वेगळ्या एक संकल्पना घेऊन पुस्तक प्रकाशन सोहळा जो आहे तो देखील पार पडलेला आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.